नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील आजचे पंचवीस मे दोन हजार चोवीस रोजी कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, पाहूयात लासलगाव येथे आज कांदा विक्री कशी झालेली आहे, कांदा किती रुपयापर्यंत विकला गेला, संपूर्ण माहिती पाहूयात. कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथे आज दहा नगांमधून दोनशे क्विंटल कांद्यासाठी आवक दाखल झालेली आहे. तर लासलगाव येथे सकाळ सत्रामध्ये जास्तीत जास्त एक हजार सहाशे एकवीस रुपये प्रति क्विंटल असा कांद्याला बाजारभाव मिळाला. तर कमीत कमी पाचशे रुपयेपर्यंत कांदा लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये विकला गेला. सरासरी कांदा एक हजार चारशे रुपये प्रति क्विंटल या दराने लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती येथे आज विकला गेला. तर जास्तीत जास्त कांद्याला सोळाशे रुपयेपासून ते सव्वा सोळाशे रुपयेपर्यंत प्रति क्विंटल सुपर क्वालिटीच्या कांद्यासाठी बाजारभाव आज निघालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, येथील लासलगाव मार्केट येथील सकाळ सत्रामधील आजचे कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. चॅनल जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.